आज काल 22 तारखेपासून आज 23 तारीख, दुसरा दिवस आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं धम्मज्योती गजभिये यांना हटवण्यासाठी आमरण उपोषण मी करत आहे. त्याच्या मागलं कारण 2 जुलै रोजी त्यांना समाजाच्या विविध मागण्यासंदर्भात कर्ज प्रकरणे मंजूर करणे, चेक वाटप करणे या संदर्भात निवेदन दिलं होतं. त्यावेळेस त्यांनी मला थोडा रिस्पॉन्स देऊन एक 8 दिवसात प्रकरणं तुमच्या मार्गी लावतो असं आश्वासन दिलं. त्यानंतर मी गावाकडं आलो आणि एक 10 दिवसानंतर मी फोन त्यांना केले, पण कुठलाही कर्मचारी फोनला रिस्पॉन्स दिला नाही. म्हणून मला नाविलाजानं व्यवस्थापकीय संचालक साहेब यांच्या विरोधात आमरण उपोषण बसावं लागलं. तरी मी ज्या मागण्या दिलेल्या आहेत, मांडलेल्या आहेत, त्या माझ्या मागण्या मंजूर करण्यात यावा हीच माझी त्यांना विनंती आहे.
रविदास महाराज की डॉक्टर बाबा आंबेडकर साहेबांचा
जय. विजय असो. शिवाजी जय.
महाराज की